काय तुम्हाला सुद्धा मुलांच्या टिफिनसाठी असो वा संध्याकाळच्या किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट काहीतरी बनवायचे, तर चला मग आज आपण 10 मिनिटात तयार होणारी चटपटीत असे चीज कॉर्न सँडविच कसे बनवायची याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झटपट तयार होणारे चीज कॉर्न सँडविच बनवण्यासाठी येथे मी एक वाटी स्वीट कॉर्न घेतले आहेत. आता आपण या स्वीट कॉर्नमध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजची बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ. त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. तुम्ही येथे हिरव्या मिरचीच्या ऐवजी चिली फ्लेक्सचा सुद्धा वापर करू शकतात. 1 टीस्पून मिरी पावडर, 1 टीस्पून चाट मसाला. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी लिंबूच्या रसचा किंवा आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकतात. चवीपुरते मीठ व भरपूर सारे किसून घेतलेले प्रोसेस चीज. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. मी याआधीसुद्धा नो ब्रेड सँडविच किंवा सँडविचच्या रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे, म्हणजेच आपली सँडविचसाठी लागणारी स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण लगेच सँडविच बनवण्यासाठी घेणार आहोत. सँडविच बनवण्यासाठी इथे मी 2 ब्रेड घेतले आहेत. येथे मी व्हाईट ब्रेडचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ब्राऊन ब्रेडचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण बनवून घेतलेली स्टफिंग ब्रेडवर टाकून घेऊ. स्टफिंग ब्रेडवर टाकून झाल्यानंतर आता आपण ही स्टफिंग ब्रेडच्या सर्व बाजूवर चांगल्या प्रकारे पसरवून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. स्टफिंग संपूर्ण ब्रेडवर चांगल्या प्रकारे पसरवून झाल्यानंतर आता आपण या स्टफिंगवर दुसरा ब्रेड ठेवून घेणार आहोत. आता आपण या ब्रेडला टोस्ट करून घेऊ. ब्रेड टोस्ट करण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तव्यावर मी बटर टाकून घेतले आहे. आता आपण यावर बनवून घेतलेले सँडविच ठेवून घेणार आहोत. आता आपण या सँडविचला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. सँडविच भाजताना वरच्या बाजूने सँडविचला चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्या, म्हणजे तुमच्या सँडविचला सर्व बाजूने छान असा लालसर रंग येईल.
2 मिनिटांनंतर आता आपण सँडविच एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या सँडविचला एका बाजूने छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण सँडविचला दुसऱ्या बाजूने अशाच प्रकारे छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपल्या सँडविचला दोन्ही बाजूने छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण हे सँडविच तव्यावरून काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपले सँडविच छान असे लालसर भाजले गेले आहेत. आता आपण हे सँडविच कट करून घेऊ. झटपट तयार होणारे चीज कॉर्न सँडविच बनवून तयार आहे. चीज कॉर्न सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.